नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. 2024ला काल सर्वांनी निरोप दिलाय. 25चं स्वागत करताना आज 1 जानेवारी आहे आणि प्रत्येक मुंबईकराचं, महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारं siddhivinayak ganpati बाप्पा आणि त्याच्या दर्शनासाठी आज मुंबईमध्ये मुंबईकरच नव्हे तर संपूर्ण राज्यभरातून आणि देशभरातून भाविक आलेले आहेत. मी आता सध्या siddhivinayak मंदिरातच आहे. तुम्ही पाहू शकताय की बाप्पाच्या दर्शनासाठी किती मोठी गर्दी आहे, जनसमुदाय उसळलेला आहे आणि फक्त बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी नवीन वर्षाची सुरुवात जी आहे ती चांगल्या पद्धतीनं व्हावी, व्यवस्थित व्हावी आणि बाप्पाचा आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक मुंबईकर जो आहे तो siddhivinayak मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आलेला आहे. ही दृश्य आहेत ती थेट गाभाऱ्यातली दृश्य आहेत. लोकमत मुंबईच्या प्रेक्षकांसाठी गाभाऱ्यातली ही सगळी दृश्य आहेत. बाप्पाच्या मूर्तीची पूजा झालेली आहे, आरती झालेली आहे, नैवेद्य झालेला आहे दाखवून आणि आता दर्शनासाठी जे रांग लागलेली आहे, दर्शनाची जी रांग आहे ती दर्शनाची रांग आता सुरू आहे. अनेक मंडळी जी आहेत, अनेक मुंबईकर जे आहेत ते बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. गाभाऱ्यातली ही थेट दृश्य आहेत. प्रत्येक भाविक भक्तगण बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी नवीन वर्षाची चांगली सुरुवात करण्यासाठी आलेले आहेत. फुलांच्या माळा लावून मंदिराचा जो परिसर आहे, गाभाऱ्याचा जो परिसर आहे तो सजवण्यात आलेला आहे. सुंदर फुलांची आरास आपल्याला पाहायला मिळते आहे आणि जर का रांग आपण पाहिली तर रांग सुद्धा मोठ्या प्रमाणात आहे. असं म्हणतायत की पोर्तुगीज चर्चच्या पुढपर्यंत ही रांग गेलेली आहे. मुखदर्शनासाठी 2 ते 3 तासांचा अवधी लागतोय आणि प्रत्येक सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा जो फौजफाटा आहे तो पोलिसांचा फौजफाटा सुद्धा मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आलेला आहे. मध्यरात्री 3 ते 3:30 वाजल्यापासून ही रांग सुरू झालेली आहे, दर्शन सुरू झालेलं आहे. ते रात्री 10:30 वाजेपर्यंत असणार आहे आणि ह्याच सगळ्या बाबतीत मंदिर प्रशासनाकडनं पूर्णपणे काळजी जी आहे, दक्षता जी आहे ती घेण्यात येत आहे. आज रात्री 10:30 वाजेपर्यंत दर्शन जे आहे ते भाविकांना घेता येणार आहे. त्याचसोबत जर का आणखीन जर रांग मोठी असेल तर ते जी रांग मोठी असेल तर आणखीन दर्शनाची जी वेळ आहे ती वाढवण्यात येणार आहे. त्याचसोबत आत्ताच्या सध्याच्या घडीला जी ही रांग आहे ती रांग पोर्तुगीज चर्चच्या पुढपर्यंत गेलेली आहे. मुखदर्शनासाठी 3 ते 3.5 तासांचा जो वेळ आहे तो लागण्याची शक्यता आहे, तेवढा वेळ लागतोय. भाविक जे आहेत ते मोठ्या प्रमाणावर गर्दी आपल्याला भाविकांची, भक्तांची पाहायला मिळते. पण मंदिर प्रशासनाकडनं कहाँ से आए हो आप?
हम इधर ही रहते हैं, वर्ली में रहते हैं, सेवा के लिए आए हैं हम लोग, सेवादार हैं।
अच्छा, कैसा लग रहा है बाप्पा के दर्शन आज पहले दिन साल का?
बहुत अच्छा लग रहा है और हम तो
दर्शन आप हर साल आते हो?
मैंने सेकेंड टाइम आया हूँ मैंने।
आप क्या कहेंगे, कहाँ से आए हो आप?
मैं दीवा से आई हूँ।
कहाँ से?
दीवा, दीवा।
दीवा से.
हाँ।
और बाप्पा का आज पहला दिन है साल का?
पहला दिन, हाँ, बहुत खुश हूँ।
तर काही भक्त जे आहेत त्यांच्याशी सुद्धा बोलण्याचा आपण प्रयत्न केला. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि त्या पहिल्या दिवशी गणपती बाप्पाचं दर्शन होत आहे, त्यासाठी आम्ही खूप आनंदी आहोत, खुश आहोत. अशीच इथल्या प्रत्येक भक्तगणाची, प्रत्येक भाविकाची इच्छा आहे, प्रत्येक भाविकाचं ते म्हणणं आहे. सध्या ह्या बाप्पाचा जो देखावा जर आपण पाहिला तर हा संपूर्ण जो मंडप परिसर आहे तिथं फुलांची जी आरास आहे ती फुलांची आरास करण्यात आलेली आहे. त्याचसोबत LED TV सुद्धा लावण्यात आलेला आहे. LED टीव्हीच्या माध्यमातून जे मुखदर्शनाची रांग आहे तर त्यासाठी सुद्धा तिथून थेट गाभाऱ्यातून बाप्पाचं जे दर्शन आहे ते सुद्धा भाविकांना घेता येत आहे. हीच अशी मोठी रांग जी आहे ती प्रत्येक वर्षी ह्या siddhivinayak गणपती बाप्पाच्या मंदिरात असते आणि खरं तर संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून siddhivinayak गणपतीकडे पाहिलं जातं आणि आजच्या दिवशी सुद्धा अशाच पद्धतीची जी ही रांग आहे ती रांग ह्या siddhivinayak मंदिरात आहे. आणि आजचा संपूर्ण दिवस रात्री 10:30 वाजेपर्यंत ही रांग असणार आहे. दर्शन बाप्पाचं होणार आहे, त्याच्याच सोबत संध्याकाळची आरती सुद्धा होणार आहे. आणि जर का गर्दी वाढली, भाविकांचा ओघ वाढला तर ही रांग आणखीन काही तास पुढे हे दर्शन जे आहे ते लोकांना घेता येणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.